नमस्कार, मी सचिन. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. लोकपाल नियुक्तीसाठी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंच्या आंदोलनाला क्षितिज ग्रुपचा पाठिंबा. दहिसरमध्ये कॅन्डल मार्च काढून लोकपाल नियुक्तीची केली मागणी. मुंबई इलेक्ट्रिकल वर्कर्स युनियनची सांताक्रूज येथे सर्वसाधारण सभा संपन्न. अदानी इलेक्ट्रिसिटीला कामगार करार अंमलबजावणीसाठी युनियनचा अल्टिमेटम. वीर जिजामाता रहिवासी सेवा संघाच्या आझाद मैदानात बैठे आंदोलन. येणाऱ्या काळात बेघरवासियांचे सरकारी सदनिका ताब्यात घेण्याचा इशारा. गोवंडी गाव ग्रामस्थ मंडळाच्या विशेष सभेत गावठाण परिसीमन आणि विस्तारावरती चर्चा. दिग्गज समाजनेत्यांचं ग्रामस्थांना मार्गदर्शन. आणि समलिंगी प्रेमावरती आधारित फिरसे या प्रेमगीताचं मुंबईत प्रेस क्लबमध्ये launching. Producer director Yogita Karve यांचे समलिंगी प्रेमाला स्वीकारण्याचे समाजाला आवाहन. बृहन्मुंबईतील वीज कामगारांची मान्यताप्राप्त प्रातिनिधिक संघटना असलेल्या मुंबई इलेक्ट्रिकल्स वर्कर्स युनियनचा अदानी इलेक्ट्रिक कंपनीसोबत कामगार कल्याणाकरिता करार झाला आहे. मात्र त्याची अंमलबजावणी अद्याप झाली नसल्याने कामगारांच्या समवेत कामगार आयुक्तालयाच्या समोरच ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा युनियनचे सरचिटणीस कामगार नेते विठ्ठलराव गायकवाड यांनी दिला आहे. मुंबई इलेक्ट्रिकल वर्कर्स युनियनची सांताक्रूज येथे वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेला शेकडो सदस्य उपस्थित होते. युनियनचे सरचिटणीस कामगार नेते विठ्ठलराव गायकवाड यांनी आपल्या कामगारांना संबोधित केले. कामगारांच्या कल्याणाप्रती युनियन आणि अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनीमध्ये कामगार करार झालेला आहे. मात्र त्या कराराची अद्यापही अंमलबजावणी झाली नसल्याचं विठ्ठल गायकवाड यांनी सांगितले.
अदानी इलेक्ट्रिसिटी मुंबई या उपनगर वीज कंपनीमधील स्थायी कामगार आणि कंत्राटी कामगारांच्या वेतनवाढीचा सोयी सवलतीचा करार 19 सप्टेंबर 2016 रोजी झालेला आहे. त्या करारामध्ये कंत्राटी कामगारांना कायम करणं, स्थायी कामगाराच्या एका मुलाला किंवा मुलीला नोकरीमध्ये सामावून घेणं, प्रशिक्षण झालेल्या कामगारांना कायम करणं, अपघातानं आणि नैसर्गिक कारणानं मृत पावलेल्या कामगारांच्या वारसांना कायम करणं, RHRS मध्ये काम करणाऱ्या, GIS पद्धतीनं काम करणाऱ्या आणि माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये काम करणाऱ्या कामगारांना सामावून घेणं असा करार केला आहे. पॉवर लॉस भत्त्याची पुनर्रचना करणं 3 महिन्याच्या आत इम्प्लिमेंट करणार म्हणून सांगितलंय. दुसरा शनिवार आणि चौथा शनिवार अदानी इलेक्ट्रिसिटी या उपनगर वीज कंपनीमधल्या कामगारांना सुट्टी देणार. म्हणजे जवळजवळ 13-14 प्रश्न प्रलंबित आहेत करारामधले. त्याची अंमलबजावणी अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनी व्यवस्थापनानं गेल्या 3 महिन्यामध्ये 2 महिन्याच्या आत करतो म्हणून सांगितलं, त्याला आज 5 महिने झाले तरी सुद्धा अंमलबजावणी केली जात नाही.
कंपनीने कराराची अंमलबजावणी न करून कामगारांवरती अन्याय केला असल्याचं गायकवाड यांनी म्हटलंय. या कराराकरिता आता कामगारांचा तीव्र लढा उभारण्याची तयारी सुरू आहे. युनियनने कराराच्या अंमलबजावणीसाठी कंपनीला ठराविक कालावधीचा अल्टिमेटम दिलाय. या काळात जर कराराची अंमलबजावणी झाली नाही तर कामगार आयुक्तालयाच्या समोरच कामगार ठिय्या आंदोलन करतील असा इशाराही विठ्ठल गायकवाड यांनी दिलाय.
यस, करार आहे, करार आहे म्हणजे कराराची अंमलबजावणी करणं हे अदानी इलेक्ट्रिसिटी कंपनी व्यवस्थापनाला कायदेशीर बंधनकारक आहे. त्यामुळं माझ्या तमाम कंत्राटी कामगारांचा फायदा होणार आहे. उपनगर वीज कंपनीमधले तमाम कामगार 7 फेब्रुवारी 2019 पासून नियमाप्रमाणे काम आंदोलन करणार. परमनंट नेचरचं काम कंत्राटी कामगार करणार नाहीत. परमनंट कामगार स्वतःच्या पदाचंच काम करणार, इतर कामे करणार नाहीत. जादा वेळ कामासाठी थांबणार नाहीत. 8च तास काम करून घरी जाणार. आणि त्यामुळं उपनगरामधल्या वीज ग्राहकांना वीज प्रवाह खंडित झाला तर विजे वाचून वंचित राहावं लागणार आहे आणि हे आंदोलन बेमुदत चालणार. जर कामगार आयुक्तांनी आम्हाला सांगितलेलं आहे 10 दिवसाच्या आत करारामधील प्रलंबित विषयाची अंमलबजावणी व्यवस्थापनानं केली नाही आणि कामगार आयुक्तांना अहवाल 10 दिवसाच्या आत सादर केला नाही तर 15व्या दिवशी व्यवस्थापनाच्या विरोधामध्ये दावे दाखल केले जातील, कायदेशीर कारवाई केली जाईल असे स्पष्ट आदेश दिलेले आहेत. आणि 10 दिवसात जर अहवाल सादर केला नाही अंमलबजावणीचा तर 15व्या दिवशी दावे दाखल केले जातील. जर कामगार आयुक्त कार्यालयाने 15व्या दिवशी दावे दाखल केले नाहीत तर अदानी इलेक्ट्रिसिटी या उपनगरातला वीज कामगार कामगार आयुक्त कार्यालयावरती धडकणार आणि ठिय्या आंदोलन करणार. बेमुदत आंदोलन असेल, हटणार नाहीत.
कॅमेरामॅन शैलेश करंडेसह पल्लवी केदारे, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.